नाच. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. मस्त अशी सुंदर सकाळ झालेली आहे. सुंदर सकाळची सुंदर सुरुवात झालेली आहे आणि आता माझंही इथे स्वयंपाकाची गडबड चालू आहे. तर मी तुम्हाला एक गंमत दाखवते. चला, सकाळी सकाळी आम्ही हजेरी लावलेली आहे. पडेल मग. जिन्यावर नाही जायचं. No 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 बाबू, पडशील. ओके, इकडं स्नो लपून बसले, ओक लपून बसले. हक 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 हक. आयो, लपून बसले, लपून बसले. चोर चोर कशा लपून बसलाय? पळाला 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 चोर, पळाला चोर, पळाला. पकड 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 पकड. धर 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 धर. गेला. आलं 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 आलं. पकड पकड त्याला, पकड. धार धार धार. तू म्हण, तू म्हण, तू म्हण. धार धार धार. ऐ टुबुक. कसली खुश झाले. त्याला नको हात लावूस. ए ए ए ए ए ए, फसलं ते. गेला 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 गेला.
चल गाडी हो.
जा, मामा गाडीवर निघालाय, पळ. हा, तयारच, लगेच तयार.
चल चल, निघालो निघालो मी.
निघाला मामा गाडीवर. भूर मामा बाय, मामा बाय. मामा गेला, मामा गेला, गेला मामा. <laughs> बाबू, स्नोवा कुठं? स्नोवा आलं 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 आलं. <laughs> तिला स्नोवी बरोबर खेळायचंय ना. तिला गाडी नको न काय नको आता.
छानसा बटाटा बनवलेला आहे आणि आता अहोंना जेवण वाढलेलं आहे. अहो जेवण करून गेले आहेत आणि आता मी घेते जेवायला. गोंधळ तुम्ही पाहिलाच. आता गेली आहे घरी. रोज सकाळची येते. रोज सकाळी उठलं की पहिलं ते रस्ता धरायचा, बिना चप्पलचंच सरळ म्हणजे यायचं. थोडंच आहे, म्हणजे एक 2-3 घरं सोडूनच आहे, पण थोडंसं असं नाही का चौकातून थोडंसं लांब आहे. आणि मग <laughs> पण तरी पण बरोबर येते. आणि आली की तिचा इथे दंगा चालूच असतो. स्नोवी असते खेळायला बरोबर, ब्लॅक असतो, सगळेच असतात त्याच्यामुळे. आणि पहिलं आलं की ड्रॉवरकडे बोट दाखवते आणि अशी सांगते खाऊ म्हणून, खाऊ पाहिजे म्हणून. आणि मग खाऊ दिला की खुश होते आणि मग तिची ती खेळत राहते अशा पद्धतीत. तर आता गेलेली आहे. आता चला, अहोंचं जेवण झालं आहे. आता मी पण पटकन जेवण करून घेते. माझी बाकीची जी कामं राहिलेली आहेत ती आवरून घेते. आणि मग मला जायचं आहे वाईला काही किरकोळ कामासाठी. तर आता हे सगळं आवरते, जेवण करून घेते, हे सगळं आवरते आणि निघते वाईसाठी. तर या मंडळी जेवण करायला. चला थोडंसं पिल्लूकडून जाऊन यावं म्हटलं म्हणून निघालो आहोत. तर आशुताईंचा ग्लो बघा, ग्लो दिसतोय का तुम्हाला आशुताईंचा ग्लो?
गालचा मग.
<laughs> चला पिल्लूकडून जाऊन येतो थोडा वेळ. पिल्लू झोपलेला आहे. पिल्लू काय उठेना झाले, 8 वाजले तरी पण पिल्लू काय उठेना. मग आता मी जाते घरी स्वयंपाक बनवायला. तुमचा झाला का स्वयंपाक?
हा, पिंट्या बी आलाय ना सुरेश बापूचा. हो. पार्टी मोठी असेल.
मिळू नाही का?
तो सुरेश बापूचा काय ते मोठा
एकदा बघते, उठली तर ठीक, नाहीतर जाते.
अंधार करून बसलेत.
बाबू गोतू बबड्या, ओय बबडो उठा की, जायचं आहे कुठं कामाला? अगो बाई, अगो बाई, उठतंय का? उठतंय? बघू बघू बघू, पिलू उठतंय का बघू. आहा, उतलं उतलं का माझ्या बाबडा, बळ उठवलं ग, बळ उठवलं. उहू उहू, आहा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, बघू बघू. आ. गोंदू इकलं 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 इकलं. बाव, <laughs> आम्ही उतरलो, आम्ही उतरलो.
बघ आलं बाई.
<laughs> गोतू गोतू, आम्ही उतरलो. अगं ती मोबाईल धरला समोर, तिला बरोबर समजतं. हा व्हिडिओ करते आजी. मग आपण लालायचं नाही. भाऊ बघे.
मला दे, मला दे.
अजून अजून कोण चांगलं उठलं नाही अजून.
मला मला मावला मला. <laughs> झोप नाही गेली. अगो बाई, अगो बाई.
जाते मग मी जाते.
अगो बाई, अगो बाई.
जाते, बाय.
गेली आशमा, आशमा गेली. आशमा बाय.
I.
Nacho nacho nacho, धंगाला तक धंगाला तक धंगाला तक.
आणायचं.
बाबू, इकडे बघा. हा, इकडे बघा.
आणायचे.
आहेत. खात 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 खात, हा खात खात, हा नाचो. तिचं मोबाईलवरचं लक्ष हटतंय का बघ की.
गाईजला दाखवायचं, मंडळांना, मंडळी.
<laughs> मंडळींना दाखवा खाऊ खाताय बाळ. बघू कशा. आई, no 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 no. धंगाला तक धंगाला तक घाल. धंदा त धंदा त धंदा त. पिल्लू उठलं, काही खाऊ खाईना. तिला कसं तरी म्हणजे खेळवत खेळवत बाहेर खाऊ घातला आणि तिला फसवून आली आहे. आता तिने म्हणजे बघितलं मी येताना आणि रडायला सुरुवात केली. पण <clears throat> मी आली तशीच पटकन निघून. आणि चला आता स्वयंपाकाला लागायचं. आता वाजले आहे 8:15 आणि आता पटकन स्वयंपाक आवरून घेते. तर आज एकदम थोडक्यात बनवणार आहे. आज अंडा भात बनवणार आहे आणि मस्तपैकी आता त्याच्या तयारीला लागते. तर चला पटकन बनवून घेते आणि मग नंतर पुन्हा गप्पा मारूयात. नाचो नाचो धंगा तक. हा आशुमाव थांब ना, इकडे नाचू दे. Nacho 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 nacho. No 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 no, nacho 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 nacho. मागं सरक, आपण व्हिडिओ बनवूयात. व्हिडिओ, हा आपण व्हिडिओ बनवायचा. नाचा, हा नाचो.
आईला तुझं बेडशीट आणून दे तिथलं बसाय.
ना असू दे. बाबू नाचो, बाबू नाचो नाचो नाचो. हात वर हात वर हात वर हात वर. पिलो हात वर करून नाचा की हात वर करून. Hello hello hello. धंगांग टकंग धंगांग टकंग धंगांग टकंग धंगांग टकंग. आपण व्हिडिओ करतोय की नाही व्हिडिओ? मग नाचून दाखव मला, नाचून दाखव. बडावली आजीला धरून.
पडशील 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 पडशील.
ओ.
अशुमा कुठं गेली कुठं?
गेली गेली. कुठे कुठे कुठे?
फसला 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 का?
थांब, ती सोड, ती सोड.
फसलंस ना, फसलंस ना, सरळ चाललंय.
पडली पडली पडली. नीट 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 नीट.
खाऊ का म्हणजे तिला नीट चालता
चल चल चल.
तिला कळतं बघा कसं बरोबर.
होय, ती नाही घ्यायचं, ती नाही घ्यायचं, ती नाही घ्यायचं.
आणि तिकडे जा, तिकडं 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 आशुमाव, तिकडे जा आशुमाव.
पिलू पिलू.
आणि जा तिकडे तिकडे जा.
हा, मम्माकडे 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 बाबू.
असू दे, असू दे.
इकडं मम्माकडे मम्माकडे मम्माकडे. इकडं.
खालच्या
नाचो.
नाच.
नाचो नाचो, आता नाचून दाखवा, नाचून दाखवा. माव बरोबर नाचून दाखवा की बाबू.
काय ग ती बघ कसली.
तिकडे तिकडे.
ती सगळी
आहा, अरे वा वा, अरे वा वा, अरे वा वा. आहा आहा. नाच की माव, नाच ना, ती नाचते ना.
काहीतरी म्हणती बरं त्या आशुमाव.
तिकडं ना, इकडं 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 आय.
आम्ही पिल्लूकडून आलो आहोत आणि आता आमचे स्नोवा बघा कसे छान झोपलंय. आणि पिल्लूकडूनच यायला आम्हाला वाजले होते 11:30, 11:45. आत्ता वाजले आहेत 12 आणि आता वेळ झाली आहे स्नोव्यासारखी आरामाची. आता आम्ही पण जाऊन छानशा आराम करणार आहे आणि स्नोवा इथे झोपणार आहे. <laughs> बघते बघा कसं काय म्हणते माई, कसं ऐकतोय माझे बाळ, कसं ऐकतोय लबाड. <laughs> तर चला, तुम्ही पिल्लूचा धिंगाणा, त्याचा तो दंगा तुम्ही पाहिलेलाच आहे. किती मस्ती करते, किती मस्ती करते. आणि एकदा जर खेळायला लागली ना तर ती म्हणजे ऐकतच नाही. असं तिच्याबरोबर सगळ्यांनी खेळायला पाहिजे अशी तिची इच्छा असते आणि खूप भारी खेळते. मस्त मज्जा मस्ती केली आणि मुलींनीसुद्धा तेवढीच मज्जा केली आणि आम्हीसुद्धा म्हणजे मज्जा केली. छान वाटलं तिच्याबरोबर थोडासा वेळ घालवायला. फक्त काय होतं, येताना आहे ना तिला असं चुकून यावं लागतं, फसवून यावं लागतं, नाहीतर मग मोठा भोंगा पसरते आणि मग नंतर असं कुठे गेली कुठे गेली विचारत बसते.
तर ती काहीतरी करायला आतमध्ये गेली, तेवढ्यात पटकन मग आम्ही सगळेच निघालो आणि मग गपचूप आलो. आता त्यानंतर माहीत नाही ती रडली की नाही रडली <laughs> किंवा काय ते, पण असं तिला फसवूनच यावं लागतं, नाहीतर मग ती म्हणजे येऊच देत नाही असं. आणि तिला यायचं असतं. आणि थंडी तर एवढी आहे ना, प्रमाणाच्या बाहेर थंडी आहे. दिवसाच एवढी थंडी लागते म्हटल्यावर रात्रीची तर किती लागत असेल विचार करा. आणि त्यात तिला ते बाहेर यायचं असतं, हंबा पाहायचे असते, बुबू बघायचं असतं, असं तिचं ते चालूच असतं. तर असो चला आता आलो आहोत पिल्लूकडून. आता स्नोवीशी पण थोडंसं थोडा वेळ घालवला आणि आता वेळ झाली आहे आरामाची, म्हणजेच हा व्हिडिओ इथेच थांबवण्याची. तर मी आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.